कोल्हापुरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागलं आहे. काँग्रेसने कोल्हापूर कसं तुम्ही म्हणाल तसं या टॅगलाईनखाली कोल्हापूरकरांना जाहीरनामा तयार करण्यासाठी आवाहन केलं आणि त्यातूनच मोठं रणकंदन माजलं. ही टॅगलाईन सध्या संपूर्ण कोल्हापूरच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडवणारी ठरत आहे. काही दिवसांपूर्वी आर जे सुमित यांनी आपल्या इंस्टाग्राम पोस्टमधून थेट आणि परखड शब्दात सवाल उपस्थित करत कोल्हापूर कसं तुम्ही म्हणाल तसं हे फक्त पतंग उडवायचं काम आहे असं म्हणत शहरातील मूलभूत प्रश्नांवर बोट ठेवलं. वर्षानुवर्ष रस्त्यांची दुरावस्था, रंकाळ्याची अस्वच्छता, पाण्याची टंचाई कायम असताना आम्ही म्हणाल तसं होणार हे दावे कसे असा सवाल त्यांनी केला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच राजकीय कमेंट वॉरला सुरुवात झाली. या पोस्टवर खासदार धनंजय महाडिक यांचे सुपुत्र कृष्णराज महाडिक यांनी कमेंट करत थेट आमदार बंटी पाटलांना डिवचलं. इतकी वर्ष सत्ता उपभोगूनही कोल्हापूरचा अपेक्षित विकास करण्यात अपयश आल्याचं त्यांनी म्हटलं. याला उत्तर देताना आर जे सुमित यांनीही आपली भूमिका स्पष्ट केली. कोल्हापूरचा विकास व्हावा हीच माझी अपेक्षा असून बदल घडवणाऱ्यांसोबत जनता कायम उभी राहील असं त्यांनी ठामपणे सांगितलं. तिथे हे प्रकरण काहीसं थांबलेलं होतं असं वाटत असताना तितक्यात पुन्हा नव्याने पोस्टर झळकलेत. सत्ता असताना भरलं खिसं, आता म्हणताय कोल्हापूर कसं, या पोस्टरमधून अप्रत्यक्षपणे काँग्रेसला पुन्हा एकदा डिवचण्यात आला आहे. यावर आता आमदार बंटी पाटील पुढची कोणती चाल खेळतात याकडे संपूर्ण कोल्हापूरकरांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. महायुतीचे नेते बंटी पाटलांनी टाकलेल्या डावात अडकत चाललेत की त्यावर काउंटर अटॅक करत आहेत आणि जर काउंटर अटॅक करत असतील तर बंटी पाटलांचा पुढचा डाव काय असेल नक्की कमेंटमध्ये सांगा.